राष्ट्रवादी पक्षाच्या फुटीनंतर या ठिकाणी अकोले विधानसभा मतदारसंघात पहिल्यांदाच पवार साहेबांचं आगमन होत आहे. शरद पवार गटाच्या वतीने भव्य दिव्य असा शेतकरी मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अमित भांगरे, सुनीताताई भांगरे यांच्या नेतृत्वाखाली हा मेळावा संपन्न होणार आहे. तसेच स्वर्गीय अशोकराव भांगरे यांच्या जयंती निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आपण स्वागतासाठी बघू शकता, या ठिकाणी जो हार आहे हा ट्रेनच्या माध्यमातून हा हार या ठिकाणी महात्मा फुले चौकात हार दिसतो स्वागतासाठी. त्याचबरोबर ढोल ताशा पथक असेल, सनई वादक असेल, त्याचबरोबर डीजे असतील, हे सर्व प्रकारचे जे स्वागतासाठी आवश्यक आहे त्या स्वागतासाठी सर्व काही या ठिकाणी कार्यकर्ते उत्साहाने स्वागतासाठी सज्ज आहे. माझ्याबरोबर बोलण्यासाठी निष्ठावंत असणारे राजाभाऊ कुमकर देखील आहे. कशा प्रकारचा कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, काय सांगाल?
आज आमच्या पक्षाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब तब्बल 4.75 वर्षाने या अगस्ती महाराजांच्या पावनभूमीमध्ये येत आहेत. आमचा हा नेता हा सह्याद्री यांच्याकडे बघून आज त्यांच्या 84व्या वर्षी सुद्धा एवढी प्रचंड अशी शक्ती आणि उत्साह त्यांच्यामध्ये आहे. त्यामुळे आणि त्यातल्या त्यात हा नगर जिल्ह्यातला अकोले तालुका मोठ्या प्रमाणावर साहेबांवरती प्रेम करणारा तालुका आहे, त्यांच्या हाकेला ओ देणारा तालुका आहे. त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये व सर्वसामान्य मायबाप जनतेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह आहे.
या ठिकाणी आपल्याबरोबर बोलण्यासाठी राजाभाऊ कुमकर देखील होते. विशेष म्हणजे 2019 साली एक ब्रीदवाक्य समोर आलं होतं, होय मी पवार साहेबांबरोबर. त्याच पद्धतीने आता देखील एक ब्रीदवाक्य या ठिकाणी वरती आपण बघू शकता, गद्दारांना गद्दारांचा नाही निष्ठावंतांचा तालुका, अशा प्रकारचं बॅनर आहे. त्याचबरोबर त्याच्या शेजारी एक बॅनर लावलेला आहे, बाप गेला पण राजकीय बाप बदलणार नाही, अशा प्रकारचे एक बॅनर देखील लावण्यात आलेले आहे. आणि या साईडला आपण समोर बघू शकता, या साईडला देखील एक बॅनर आहे, त्याच्यावरती देखील लिहिलेलं आहे करेक्ट कार्यक्रम. आणि गद्दारांना या ठिकाणी हा गद्दारांसाठी हा तालुका नसून हा निष्ठावंत तालुका, अशा प्रकारचं बॅनर या ठिकाणी बॅनरबाजी केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन खरासह शशिकांत सरोदे, अकोले.